चला इथं झालेली देवपूजा. संध्याकाळचे वाजलेले आहेत सव्वा सात. तर मी आली गाड्यावरून.
जे झाले ते तुम्ही सगळं सांगितलं ना?
चला इथं मी आत्ताच आले गाड्यावरून.
हो सर, मी सगळं सांगितलं. म्हणजे बघा, घरातून निघाल्यापासून ते त्या कामगार कल्याण हॉस्पिटलच्या ऑफिसला जाईपर्यंत मी सगळं सांगितलं तुम्हाला. म्हणजे त्यात हे बघा, महत्त्वाचं एवढंच आहे की मी घरातून निघालो,
इथे ब्लॅक साडी.
रस्त्यावर काही गाड्या होते.
चला इथे ब्लॅक साडी.
मला कळतं हे कोणी केलं असेल.
काच खूप जड आली बरं का यावेळेस बॉक्सची.
टकटक गँगचं काम असेल.
सुनबाईची पहिली संक्रांती.
टकटक करतात. एकदा गाडीची काच खाली घेतली की गाडीतलं सामान सगळं लपसतं.
चला अशी साडी आहे. तर व्हिडिओ येणार आहे शॉर्टमध्ये, लाँग व्हिडिओमध्ये पण येईल.
ते काय स्वतःहून येणार आहेत का पोलीस स्टेशनला?
तर ती स्वतःच ब्लाऊज शिवती. इकडं मशीन आहे, तर बघू ती कशी शिवणार आहे. तर इथं अशी साडी आणि अशा हेवी साड्यांना असे काचेचे बॉक्स येतात.
आता ते तुम्ही आम्हाला शिकवणार?
छान आहे फायबरचे.
ते आता कळतंय तुम्हाला?
चला सगळ्यांना हॅलो हाय, सगळ्यांना नमस्कार.
हे सगळं बोलून आता काय उपयोग आहे?
चला इथं छान अशी फ्रेश कोथिंबीर निवडते मी.
ठीक आहे, आम्ही तपास घेतो.
गावठी बरं का ही, आमच्याकडे अशी बारीक भेटती. इकडं पण आहे आणि इकडं पण आहे अशी. तर चला छान अशा वड्या करायच्या आहे, कोथिंबीरीच्या वड्या. चला तेवढी निवडून घेतली. चला इथे कोथिंबीर धुवून घेते मी. बघा असं काळं पाणी निघतं, दोन तीन पाण्याने धुवायची, मग निथरत ठेवायची. पाहिलं ना. चला इथं कोथिंबीर धुवून घेते, दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवायची. नळ थोडा जोरात केला आणि मग निथरत ठेवायची पुरणाच्या चाळणीमध्ये. चला इथं निथरत ठेवते. बघा किती पाणी काळं निघालं. अजून एक दोन पाण्याने धुणार आहे मी. इकडं ठेवली मग कोथिंबीर, अजून दोन पाण्याने धुवायची आहे. चला इथं परत इथून कोथिंबीर घेऊन परत इथं दुसऱ्या पाण्यात धुवून घेते मी. चला इथं परत धुवून घेतले मी. आता बघा छान पाणी निघालं स्वच्छ.
निथळत ठेवू. चला इथं एक चमचा जिरे घेतले, इथं आलं घेतलं आहे. इथं दहा बारा पाकळ्या लसणाच्या घ्यायच्या. लसूण थोडा जास्त वापरायचा, छान लागते वडी. इथं सात आठ हिरव्या मिरच्या. तर इथं तिखट आहे बरं का, थोड्या मी थोड्याच घेतल्या आहे कारण मसाले आपण कमी वापरणार आहे. चला याची पेस्ट करून घ्यायची बारीक. चला इथं कोथिंबीर कट करून घेते मी. तर कोथिंबीरीचे, आळूच्या पानाचे कुठले पदार्थ करताना ना आधी धुवून घ्यायची आणि मग कट करायची. जेवढी शक्य होईल बारीक कापायला तेवढी बारीक कट करायची. हे बघू शकता. चला आता बाकीचे कट करू. तर चला इथं कोथिंबीर टाकून घेतले मी कापून. आता यात आपल्याला टाकायचं आहे तांदळाचं पीठ, बेसन पीठ. चला हिरव्या मिरचीचं वाटण करून घेतलं आहे. इथं दोन चमचे तांदळाचं पीठ घेतलं आहे मी, दोन चमचे बेसन पीठ, तर इथं दोन चमचे आलं लसूण आणि जिऱ्याची पेस्ट घेतली आहे, हिरव्या मिरचीचं वाटण, हळद, अर्धा चमचा लाल मिरची, ओवा घेते मी, अर्धा चमचा ओवा चोळून घ्यायचा थोडा, हिंग घेतला मी थोडा, तर भरपूर असे तीळ, चवीप्रमाणे मीठ. इथं मिक्स करून घेऊ. चला आपण यात स्टीम करणार आहे, वाफ द्यायची आपल्याला वड्यांना. तर तेल लावून घेते मी. चला इथं तीळ टाकून घेते, म्हणजे आपल्या दोन्ही बाजूला वडी वडीला तीळ छान दिसतील. चला असं झालं आहे आता आपलं बॅटर. चला इथं आता थापून घ्यायच्या वड्या. चला इथं झालं आहे आता थापून. तर व तीळ आपल्याला वरून पण टाकायचे थोडे. चला इथं तीळ परत मी टाकून घेते वरून, म्हणजे वडीच्या दोन्ही बाजूला तीळ छान दिसतील. पाण्याला उकळी आली आहे, स्टीलचं पातेलं ठेवलं आहे. इथं आपली चाळण आणि इथं झाकण. ते दहा मिनटासाठी वाफ देऊन घ्यायची आहे. चला इथं वडे बघू, छान झाली आहे, तर चेक करू. चला इथं तेल घेतलं आहे मी आणि इकडं वड्या कट करायचं काम चालू आहे. तर छान झालं आहे वड्या. हां टाक ना थोडं थोडं टाक.
हां बस. चला इथं वड्या थोड्या थंड झाल्या आहे, कट करून घेते मी. काम चालू आहे तर आधी बाजूने मोकळ्या करून घेतल्या झाल्या आहे. तर आता याच पद्धतीने काढू आणि तळून घ्यायचं आहे. चला इथं तेल तापलं आहे, वड्या सोडून घ्यायच्या आहे आणि दोन दोन तीन तीनच तळायच्या, जास्त गर्दी नाही करायची. चला इथं पलटी करते मी. आता शॉर्टकटमध्ये सुरीनेच सुरीचाच वापर करते. आणि बघा छान दोन्ही साईडनी व तीळ लावले का छान होतात वड्या. कलर पण छान आला आहे. वड्या छान झाल्या आहे. आणि बघा असा आवाज येतोय कुरकुरीत. चला आता वड्या काढून घेऊ. तर छान झाल्या. तर या पद्धतीने नक्की करून बघा. दोन्ही साईडने तीळ लावले मी, गरम आहे. चला छान झाल्या वड्या. नाही तुला बस तर चला इथं वड्या झालेल्या आहे करून. छान आवाज येतोय आणि करून बघा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन आला असेल तर सबस्क्राईब करा. चला ते वाजून दाखवते. कट कर. तर चला इथं झालेली वडी छान झाला, कलर पण खूप छान आला. तर एक वाजून दाखवते. छान झाला कुरकुरीत. तर नक्की करून बघा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन आला असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला एकदा करून बघा. चला बाय बाय. तर चला एक तोडून दाखवते. मस्त झाल्या खुसखुशीत. तर नक्की ट्राय करा, रेसिपी आवडली असेल तर. तर चला या जेवायला. छान झालं आहे रेसि छान झालं आहे वड्या. माझं पण साडी कलेक्शन भरपूर आहे, कपाट पॅक आहे, सुनबाईचं पण आहे. तर नक्की शेअर करू. आजचे शॉर्टकटमध्ये साडी दाखवली तुम्हाला. ती तिची पहिलीच संक्रांत आहे, मग ब्लॅक साडी घेतली आहे. तर चला जर साडी कलेक्शन बघायचं असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर चला बाय बाय.